मी जरी असेल, मी तिसऱ्यांदा आमदार आहे, पण मी सुद्धा माझ्या गावावर एवढ्या मोठ्या प्रमाणात पकड ठेवू शकलो नाही. एवढी मोठी पकड रावसाहेब जिबूंनी आपल्या स्वतःच्या गावामध्ये निर्माण केली. आज जर का पाहिलं तर बांधवांनो, त्यांनी सांगितलं की मी जेव्हाही उभा राहिलो तेव्हा हे संपूर्ण निपाणा गाव एक रुपया न घेता स्वतःच्या पेट्रोल टाकून मोटरसायकल काढून ते या ठिकाणी जातात. पण मला बांधवांनो अभिमानाने सांगावं असं वाटतं की अंतुर्ली आणि निपाणं हे दोन गावं जर का मी डोळ्यासमोर ठेवले आणि मला जर कोणी प्रश्न विचारला की तुझ्या इलेक्शन मध्ये अंतुर्ली पुढे असतं का निपाणे पुढे असतं, तर मी अभिमानाने सांगेल की माझ्या इलेक्शन मध्ये अंतुर्लीच्या एक नाही दहा पावलं हे निपाणं गाव पुढे असतं. अशा पद्धतीचं काम का साधा सोपा विषय नसतो. या ठिकाणी हा सगळा परिवार चालवणं, या सगळ्या परिवाराला कुटुंबासारखं घेऊन चालणं ही इतकी साधी सोपी गोष्ट नसते. आणि म्हणून मी रावसाहेब जिबूंचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की बांधवांनो, आपण जर का पाच वर्ष ग्रामपंचायतचा सरपंच राहिलो तरी वीट येतो, कारण गाव इतकं मागे लागतं. परंतु हा संपूर्ण गट आणि तालुका, दोघं तालुके, जिल्हा प्रमुख म्हणून चाळीसगाव तालुका, अशा तिघही तालुक्यांना संघटनेच्या माध्यमातून सांभाळणं हा इतका साधा सोपा विषय नाही. आणि अशा परिस्थितीत त्यांचा स्वभाव इतका बेकार आहे, म्हणजे मी तर बेकारच म्हणतो, अशी परिस्थिती आहे की जीवनात त्यांनी कधीही तडजोड केली नाही. म्हणजे मी बऱ्याचदा असं सांगतो की रावसाहेब लिहावं जमाडी नाही नाही त्यांनी आपलं काय नाही ना तथा, म्हणजे आयुष्यभरात त्यांनी आपल्या पक्षाशी आपल्या विचारांशी कधीही तडजोड केली नाही. आणि म्हणूनच एक प्रामाणिक लोक की जे शिवप्रेमी आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, बाळासाहेबांच्या विचारांचे प्रेमी आहेत, रावसाहेबांचे अनुयायी आहेत, या सगळ्यांनी सुद्धा त्याच पद्धतीची गटातल्या सगळ्या सदस्यांना बांधवांना या ठिकाणी सवय लागली. आणि त्या तडजोडीमुळेच आज रावसाहेबांना प्रचंड जरी संघर्ष करावा लागत असला तरी प्रामाणिकतेचं यश त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आज मला खरोखर इतक्या अभिमानाने आणि आनंदाने सांगावं असं वाटतं की या झेडपी गटाने बांधवांनो आजपर्यंत मी तरी पंचवीस वर्षात एकही शिवसेनेच्या पलीकडे जिल्हा परिषदेचा सदस्य पाहू दिला नाही. या पंचवीस वर्षात या गटाने शिवसेनेच्या धनुष्यबाणाची मान कधीही खाली जाऊ दिली नाही. इतक्या विचारांनी प्रेरित झालेला हा जिल्हा परिषद गट आहे. आणि म्हणून तुमचं देखील जेवढं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. मी आज बांधवांनो, आपण जर का पाहिलं, मधुकाटे इथून बोलून चालले गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही चोरे दरोड चोऱ्या दरोडा डाके काही टाकला असेल, पण ते कशासाठी, तर ते माझ्या मतदारसंघासाठी. या जिल्हा परिषद गटाचा आपण जर का टोटल मारली तर मला वाटतं कदाचित आज मला वाटतं असं अपेक्षित होतं की त्यांनी या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या जिल्हा परिषद गटात किती करोड रुपयाची कामं केलेली आहेत याचं जर का कदाचित आचारसंहिता लागायच्या नंतर किंवा त्याच्या आधी ते लावतील. परंतु बांधवांनो, खरोखर सांगतो की जरी ते जिल्हा प्रमुख असले तरी या गटातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी मला काय करता येईल, आमदाराकडून काय करता येईल, झेडपीतून काय करता येईल, खासदाराकडून काय करता येईल, जिथे जिथे न्याय देण्याचा प्रयत्न करता येईल तो प्रयत्न बांधवांनो त्यांनी या ठिकाणी आयुष्यभर केला. आणि म्हणूनच आज इतक्या छोट्याशा गावातून बांधवांनो आज अशा पद्धतीची परिस्थिती या आपल्या गटामध्ये त्यांनी विचारांच्या माध्यमातून निर्माण केली. खरं.